नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे विदर्भाच्या दौऱ्यावर गेले. कळमेश्वर इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यात आला होता आणि त्याचं लोकार्पण केवळ आणि केवळ उद्धव ठाकरे यांच्या हस्ते व्हावं यासाठी कार्यकर्ते अडून बसले होते. सहा महिने वाट बघितली उद्धव ठाकरेंना, सहा महिने नागपूरला जायला वेळ झाला नाही. एक तासाच्या अंतरावर आहे नागपूर, पण एरवी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने पक्ष चालवणारे आणि आपल्या भाषणात अर्ध्याहून जास्त वेळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या झालेल्या अपमानाबद्दल बोलणारे उद्धव ठाकरे सहा महिने नागपूरला जाऊ शकले नाहीत. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. मी हे भाषण काळजीपूर्वक बघितलं. काळजीपूर्वक अशासाठी बघितलं कारण काल मी शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ज्येष्ठ आमदार नेते भास्करराव जाधव यांचं पत्रकार परिषद बघितली होती आणि यामध्ये भास्करराव म्हणाले होते की केवळ पूर्व विदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला चौदा जागा हव्या आहेत, म्हणजे अठ्ठावीस पैकी चौदा जागा, आणि पश्चिम विदर्भात जिथे चौतीस जागा येतात, एकूण बासष्ट जागा आहेत विदर्भामध्ये आणि त्यातल्या पूर्व विदर्भातल्या अठ्ठावीस जागांपैकी चौदा जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला हव्या आहेत. याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीमध्ये या जागा युतीला मिळाल्या होत्या आणि युतीला मिळाल्या होत्या म्हणजे एका प्रकारे शिवसेना उ-, उबाठा गटालाच मिळाल्या होत्या आणि त्यामुळे या चौदाच्या चौदा जागा त्यांना हव्या आहेत. आणि पश्चिम विदर्भातल्या चौतीस पैकी त्यांचं बोलणं झालं नाही कारण संपर्क प्रमुख ते फक्त पूर्व विदर्भाचे आहेत, पश्चिम विदर्भाचे संपर्क प्रमुख खासदार अरविंद सावंत आहेत आणि त्यामुळे त्यांना चौतीस पैकी किती जागा हव्यात, पण मला आश्चर्य वाटणार नाही त्यांना चौतीस पैकी सतरा अठरा जागा त्यांनी मागितल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही. मग अडचण कुठे आहे? अडचण इथे आहे की नाना पटोलेंचं म्हणणं आहे की नागपूर जिल्ह्यातल्या बाराच्या बारा जागा काँग्रेसला हव्या आहेत, म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटही नाही, अनिल बाबूंचं काय करणार काही कल्पना नाही कारण ते तर आमदार आहेत, अनिल देशमुख काटोलचे आमदार आहेत, पण बाराच्या बारा जागा काँग्रेसला हव्या आहेत आणि विदर्भात बासष्टपैकी चाळीस जागा काँग्रेसला हव्या आहेत. आता जर काँग्रेसला चाळीस जागा बासष्टपैकी दिल्या तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उबाठा गट यांना दोघांना मिळून बावीस जागा मिळतात आणि यांना फक्त पूर्व विदर्भात चौदा जागा हवी आहेत, पश्चिम विदर्भातल्या किती? म्हणून म्हटलं की नेमकी उद्धव ठाकरेंची विदर्भाबाबत नेमकी काय रणनीती आहे. म्हणून मी हे भाषण बघितलं. ही सभा मुंबईतली नुक्कड सभा असावी अशा प्रकारची सभा होती, म्हणजे सुरू होते खतम होता एवढीच गर्दी त्याला, पण तरी उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने ही भव्य सभा होती. आणि म्हणून म्हटलं की बघूया उद्धव ठाकरे नेमके विदर्भाच्या बाबत काय बोलतायत, कारण या बासष्ट जागांवर दावा सांगायचा, जास्तीत जास्त जागांवर दावा सांगायचा तर विदर्भासाठी उबाठा गटाची विजन काय आहे? तर उद्धव ठाकरेंच्या भाषणात पहिला मुद्दा आला मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुकीतल्या दणदणीत विजयाचा, आणि याला मतदान करणारे कसे सु सुविद्य आणि सुशिक्षित लोक होते, पदवीधर होते, ई व्ही एमवर मतदान झालं नव्हतं म्हणून आमचा विजय झाला, कशा प्रकारे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा पराभव केला ते झालं. मग पुढचा विषय, म्हणून म्हटलं विषय कोणते, अमित शाह, मग बाजार बुणगे, मग मला ते औरंगजेब फॅन क्लबचा नेता म्हणाले, मग ते अब्दाली फॅन क्लबचे आहेत, मग मी औरंगजेब तर ते अब्दाली, मग म्हणजे सगळा औरंगजेब अब्दाली त्याच्यावर विषय गेला. मग पुन्हा विषय छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचा, मालवणमध्ये तो पुतळा पडला, त्याच्यामध्ये कसा भ्रष्टाचार झाला, मग शिंदेंची दाढी वाऱ्यामुळे उडते तर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला म्हणजे काय स्टेनलेस स्टीलचं हे नाही का बसवलं, म्हणजे काय. पण म्हटलं विदर्भात सभा आहे, विदर्भावर कधी येणार? मग गाडी विदर्भावर आली की विदर्भातली मुख्य पिकं कापूस आणि संत्रा आहे. मला वाटलं वा आता चला विदर्भावर काहीतरी बोलतील. तर अख्ख्या भाषणात, अर्ध्या तासाच्या भाषणात विदर्भावर उद्धव ठाकरे एक सव्वा मिनिटाच्या वरती बोलले नाहीत की विदर्भात कशा प्रकारे संत्रा आणि कापसाची पिकं आहेत आणि शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे आणि जमिनी चंद्रशेखर बावनकुळेला देण्यात येणार आहेत. मग राष्ट्रसंत गौतम अदानी, मग एक देश एक निवडणूकवरनं एक देश एक कॉन्ट्रॅक्टर. कारण विदर्भावर बोलायला विदर्भाला भेट द्यायला पाहिजे, विदर्भातले जिल्हे कुठले हे माहिती पाहिजेत, त्या जिल्ह्यातले तालुके कुठले हे माहिती पाहिजेत, त्याच्यात आपले कोण आमदार आहेत हे माहिती पाहिजेत. आणि माहिती कसं असणार, कारण ते माहिती असणं सोपंही आहे, कठीण आहे. कारण मी बघत होतो विदर्भामध्ये उबाठा गटाचा अवघा एकच आमदार आहे बाळापूरला, देशमुख म्हणून, नितीन देशमुख का काहीतरी. बाकी अख्ख्या विदर्भात उबाठा गटाचे आमदारच नाही आहेत, एकही नाही, शून्य.
जे काही एका हाताच्या बोटावर मोजण्या इतके आमदार आहेत ते सगळेच्या सगळे शिवसेनेसोबत आहेत, म्हणजे एकनाथ शिंदेसोबत आहेत. पण तरी दोन्ही सेनांचे आमदार पकडले तरी ते हाताच्या बोटावर मोजण्या एवढेही नाहीत. कदाचित एकाच हाताच्या बोटावर मोजता येतील, कदाचित सहा किंवा सात, त्याच्यावरती मला वाटत नाही शिवसेनेचे आमदार आहेत. आणि आता उबाठा गटात तर एकच आमदार आहे आणि एका आमदाराच्या जीवावर उबाठा गटाला फक्त पूर्व विदर्भात चौदा जागा आहेत. आणि त्याच्यातही भास्करराव म्हणतात की उद्धव ठाकरेंवर प्रेशर आहे, पण त्यांनी प्रेशर घेता कामा नये, लढलं पाहिजे. कारण महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे, लोकसभेत महाविकास आघाडीला जो दैदिप्यमान विजय मिळाला तो उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली झाला. आणि म्हणून विदर्भात जागा नसल्या म्हणून काय झालं, जागा मागायच्या, पण जागा मागितल्यावर विदर्भात जायला पाहिजे, प्रचाराला जायला पाहिजे, तिथे फिरलं पाहिजे, तिथले प्रश्न समजले पाहिजेत, त्याच्यावर बोललं पाहिजे. तिकडे जर अर्ध्या तासाच्या भाषणामध्ये अठ्ठावीस मिनिटं विदर्भाच्या मुद्द्यावर न बोलता छत्रपती शिवाजी महाराज, मिर्झा राजे जयसिंग, अफजल खान, अब्दाली, मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुका, बावनकुळे ह्याच विषयावर जर भाषण करायचं असेल तर मग विदर्भातले लोक उबाठा सेनेला का मतदान करतील? हा साधा प्रश्न खरं तर उद्धव ठाकरेंना पडायला हवा. पण त्यांना असं वाटतं की भाजपाविरुद्ध रागच एवढा आहे की आपण काहीही केलं नाही तरी आपली जवळपास अडीच वर्षाची कारकीर्द आठवून, जगातले सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून आपण केलेलं काम आठवून विदर्भातली जनता आपल्याला मतदान करेल. पण अर्थात इथे प्रश्न विदर्भातल्या जनतेचाही नाही, इथे प्रश्न काँग्रेसचा आहे. कारण काँग्रेसला महाराष्ट्रात सत्तेवर येण्यात सगळ्यात मोठा जॅक जर कुठून लागणार असेल किंवा जॅकपॉट जर कुठून लागणार असेल तर तो विदर्भातनं लागणार आहे. आणि म्हणून त्यांना विदर्भातल्या जागा सोडायच्याच नाहीयेत. आणि खास करून अशा पक्षाला ज्यांचा फक्त एक आमदार आहे तो जर पक्ष तीस तीस जागा मागायला लागला तर काँग्रेसचे नेते त्यांना कशाला एंटरटेन करणार? काँग्रेस लोक एवढेही काही ग-, गये गुजरे नाही आहेत ना. एक आमदार असलेल्या पक्षाच्या नेत्याला तीस जागा हवेत, पंचवीस जागा हवेत, काँग्रेस ते देणार नाही. आणि त्या द्यायच्या असल्या तर विदर्भासाठी आपण नेमकं काय करणार? आपली संघटनात्मक ताकद किती? काल उद्धव ठाकरेंच्या सभेची गर्दी बघून खरोखर मुंबई महापालिकेच्या वॉर्डाच्या सभेला कदाचित त्याच्यापेक्षा मोठी गर्दी जमली असती असं वाटलं असतं.
पण तरी देखील महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचं तर विदर्भातल्या बासष्ट जागा त्यातला एक मोठा वाटा आपल्याला मिळाला पाहिजे ही इच्छा असणं स्वाभाविक आहे. पण नुसती इच्छा असून उपयोग नाही, त्याच्यासाठी प्रयत्नांची जोड देणंही आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी आपल्या मित्रपक्षांना समजावणंही आवश्यक आहे. हे उद्धव ठाकरेंना केव्हा कळणार? अनिल बाबू व्यासपीठावर येऊन बसले होते, पण काँग्रेसचे नेते या कार्यक्रमाला फिरकले नाहीत, कारण काँग्रेसच्या नेत्यांना उद्धव ठाकरेंना विदर्भामध्ये संधी द्यायची नाही आहे. हे जेवढं लवकरात लवकर उद्धव ठाकरेंना समजेल तेवढं ते भास्कररावांसारख्यांच्या तोंडाला कुलूप लावू शकतील किंवा त्यांना सार्वजनिक ठिकाणी कमी बोलायला सांगू शकतील. तसं नाही झालं तर जेव्हा निवडणुका घोषित होतील आणि चौदा आणि चौदा अठ्ठावीस जागांची अपेक्षा असणाऱ्या शिवसेनेला म्हणजे उबाठा सेनेला आठ जागा पण मिळताना मारामारी करावी लागेल, तेव्हा शिवसेनेची विदर्भातली ताकद किती आहे ते खऱ्या अर्थाने दिसून येणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टीन.